भारतीय संविधानाची अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर आपले लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी विधानसभेत केलेला भाषणाचा पुस्तक प्रकाशन सोहळा आज या ठिकाणी संपन्न होतोय आणि या प्रसंगी ज्यांच्या शुभ असते हा प्रकाशन सोहळा झाला ते आदरणीय महामहीम आचार्य देवरत जी साहेब आपले महाराष्ट्राचे राज्यपाल आणि त्याचबरोबर जे आज उत्सव मूर्ती आहेत ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी सभापती परिषद राम शिंदे शिंदेजी अध्यक्ष विधानसभा राहुल जी, जी निलमताई गोरे अन्ना जी, बनसोडेजी दादा, सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित मंत्रिमंडळातील सर्व सहकारी सर्व आमदार बांधव भगिनीनो खरं म्हणजे भारतीय संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी आपण आज या ठिकाणी सगळे जमलो आहोत आणि राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या अत्यंत अभ्यासपूर्ण भाषणाचं हे पुस्तक आहे आणि खऱ्या अर्थाने अतिशय अभ्यासपूर्ण भाषण त्यांनी केलं आणि संविधान अगदी सोप्या भाषेमध्ये सरळ भाषेमध्ये सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचेल त्याचा अर्थ त्याचा सार याचा प्रयत्न या पुस्तकामध्ये केलेला आहे आणि म्हणून मी देवेंद्रजींचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या महाराष्ट्र विधानमंडळाची वाटचाल दैदिप्य मान आहे इथल्या विद्वत्तापूर्ण चर्चेचं वैभव अनेक मान्यवरांनी जपलेला आहे आणि वृद्धिंगत देखील केला आहे आणि मार्चमध्ये झालेल्या अधिवेशनात भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर दोन्ही सभागृहांमध्ये चर्चा झाली आणि सर्व पक्षीय सदस्यांनी परीने अभ्यासपूर्ण भाषणही केली आणि देवेंद्रजींनी त्यावेळी केलेलं भाषण हे संपूर्ण चर्चेचा कळसाध्याय ठरलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि म्हणून आज त्याच भाषणाचं पुस्तक रूपात प्रकाशन होतंय ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे संविधानावरच अभ्यासपूर्ण भाषण देवेंद्रजींनी केलं आहे ते सोप्या भाषेमध्ये मगाशी मी म्हटलं ते सांगितलं आणि स्वातंत्र्याच्या अमृत काळातलं हे खऱ्या अर्थाने अमृतच आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आणि भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची लोकशाही बळकट करण्यासाठी आपल्याला संविधान दिलं इतर अनेक देशांकडे संविधान आहेत घटना आहेत पण त्यांचं संविधान हे आर्थिक आणि प्रशासकीय चौकटीचा विचार जास्त करणारा आहे परंतु भारताचं एकमेव संविधान असं आहे जे समाजाचा सर्वांगीण विचार करतं आणि म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला एक राष्ट्रीय समाज ग्रंथच दिला आहे या समाज ग्रंथाचं उत्तम विवेचन देवेंद्रजींनी केलं आहे त्यांच्या या अभ्यासवृत्तीचं आम्हाला सगळ्यांना उभ्या महाराष्ट्राला कौतुक वाटतं आदर वाटतो आणि अभिमान देखील वाटतो आहे देवेंद्रजींचा कायद्याचा दांडगा अभ्यास आहे ते निष्णात वकील आहेत मगाशी अध्यक्षांनी सांगितलं अध्यक्ष देखील एक चांगले वकील आहेत आणि सभागृहामध्ये कुठल्याही प्रसंगाला ते अतिशय हातोटीने कौशल्याने हाताळतात आणि म्हणून देवेंद्रजी वकील आहेत अर्थशास्त्रातही ते तरबेज आहेत प्रशासनावर देखील त्यांची पकड आहे लोकप्रिय आणि कार्यक्षम मुख्यमंत्री म्हणून त्यांनी लौकिक देखील कमवलेला आहे मला वाटतं संविधान समजावून घेणारा आणि दुसऱ्याला समजेल अशा भाषेमध्ये या पुस्तकरूपी पुस्तकातून देणारा देवेंद्रजी यांच्यासारखा मुख्यमंत्री देशात दुसरा मुख्यमंत्री कुणी नसेल असं असं आपल्याला सगळ्यांनाच अभिमान देवेंद्रजींसोबत अनेक वर्ष आपण सगळे काम करतोय त्यांची विचार करण्याची पद्धत निर्णय घेण्याची क्षमता हे सगळं मी आपण सगळ्यांनी जवळून पाहिलेलं आहे देवेंद्र फडणवीसजी यांचं महत्त्वाचं कौशल्य म्हणजे मुद्देसूद मांडणी कुठल्याही विषयाचा व्यवस्थित अभ्यास करूनच ते बोलतात त्यामुळे समोरच्यावर त्यांच्या बोलण्याची छाप पडते आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि त्यांच्या भक्कम निर्धाराला मेहनतीची जोड आहे कष्टाची जोड आहे आणि नागपूर आहे सावजी सारखे तिखट आणि नागपुरी संत्रासारखे गोड आहेत <laughs> असं म्हटलं तर वाटत आपल्या भाषणात देवेंद्रजींनी संविधानाचा इतिहास तर मांडलाय पण त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे संविधानाची वाटचाल कशी झाली हे त्यांनी अत्यंत सोप्या भाषेमध्ये समजावून सांगितलेलं आहे खरं म्हणजे अनेक रेफरन्सेस त्यांनी दिलेले आहेत अनेक उदाहरणं दिलेली आहेत आणि आपल्या एक तास वीस मिनिटाचं त्यांचं हे भाषण संसदीय लोकशाहीवर निष्ठा असणाऱ्या प्रत्येकासाठी ज्ञानदायी आणि प्रेरणादायी ठरल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं मत या ठिकाणी माझं आहे आणि म्हणून त्यांनी अनेक उदाहरणं दिलेली आहेत आणि त्यामध्ये माझ्यासारखा सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेला कार्यकर्ता मुख्यमंत्री होऊ शकतो हे केवळ संविधान संविधानामुळे शक्य झालं हीच या संविधानाची खरी ताकद असल्याचंही देवेंद्रजींनी आपल्या भाषणात म्हटलेलं आहे आणि म्हणून अशी अनेक उदाहरणं दिलेली आहेत राज्यघटना बदलली जाणार असं फेक नरेटिव्ह देखील काही त्यावेळेस अनेकांनी पसरवलं आणि त्याचाही पर्दाफाश आपल्या भाषणामध्ये देवेंद्रजींनी केला होता तीनशे सत्तर कलमाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध होता त्यांची भूमिका देखील देवेंद्रजींनी दाखले देत सविस्तरपणे मांडली होती आणि म्हणून बाबासाहेबांची भूमिका प्रत्यक्षात आणण्याचं ऐतिहासिक काम प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि गृहमंत्री अमित भाई यांनी पूर्ण केली असा महत्वपूर्ण उल्लेख देणी त्यांनी उल्लेख देखील त्यांनी आपल्या भाषणामध्ये केलेला आणि म्हणून मला देखील अभिमान आहे आमच्या हिंदूहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं देखील ते स्वप्न होतं आणि ते देखील स्वप्न पूर्ण झालं आणि म्हणून भारतरत्न बाबासाहेब आणि त्यांची भूमिका पुढं नेणारे आणि बाळासाहेबांचं स्वप्न साकार करणारे दे देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि कणकर गृहमंत्री अमित भाईंचा देखील अभिमान आपल्याला सगळ्यांनाच आहे त्याचाही उल्लेख त्यांनी केला आहे देवेंद्रजी स्वतः मी मगाशी म्हणालो वकील आहेत त्यामुळे अचूक युक्तिवाद करण्यात त्यांचा हात कोणी धरू शकत नाही अनेक विषयांची माहिती आणि आकडेवारी त्यांना तोंडपाठ असते देवेंद्रजी विधिमंडळात आक्रमक भाषण देखील करतात विरोधी पक्ष पक्षात होते त्यावेळी केली कधीतरी जेव्हा समोरून काही चुकीच्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप होतात त्याही वेळे आपण त्यांचा आक्रमकपणा पाहिलेला आहे परंतु देवेंद्रजींच्या उत्तरानंतर सभागृहातलं वातावरण देखील पूर्णपणे बदलून जातं हे सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष दोघांनी पाहिलेलं आहे आणि म्हणून विरोधकांचे हल्ले परतावून लावताना आक्रमकता तर पाहिजे पण संयम असेल तर त्याचा परिणाम अधिक होतो हे देखील देवेंद्रजींनी अनेक वेळा सभागृहामध्ये दाखवून दिलेलं आहे आणि म्हणून एखादी अप्रिय गोष्ट असली तरीसुद्धा ती सांगायला देखील त्यांनी धाडस दाखवलेला आहे पण देवेंद्रजींनी कोणावरही वैयक्तिक टीका टिप्पणी केली नाही याचे साक्षीदार आपण सगळे आहोत जी टीका केली ती मुद्देसूद पूर्ण माहिती घेऊन आणि संयमाने केलेली आहे हसत खेळत विरोधकांना चितपट करण्याची क्षमता त्यांच्याकडे आहे ती त्यांनी अनेक वेळा दाखवलेली आहे टीका ट्रोलिंग टेन्शन टोमणे सहन करण्याची त्यांची क्षमता अफाट आहे पण देवेंद्रजींनी कधी उत्तर त्याला दिलं नाही आणि अर्धावर आणि आदळ आपटही केली नाही ज्यांना उत्तर द्यायचं असेल त्यांना ते, ते बरोबर उत्तर देतात अंगावर आलेल्या विरोधकांचा करेक्ट कार्यक्रमही ते करतात आणि त्यामुळे गमतीचा भाग आहे आणि खरं म्हणजे मी सांगेन देवेंद्रजी दिल भी जगह पर दिमाग भी ठिकाणे पर दोस्त भी अपनी जग और दुश्मन बी निशाने पर अशा प्रकारचं काम तुम्ही करता एकाच वेळी तुम्ही काय काय करू शकता हे तुम्ही दाखवलेलं आहे हे काही लोकांना कळलंय काही लोकांना कळलेलं नाही अमिताभ बॉलिवूड अमिताभ <laughs> बॉलिवूडमधला बिग बी असेल तर देवेंद्रजी या सभागृहातले बिग डी आहे डी म्हणजे वेगळा अर्थ काढू नका हा डी म्हणजे डिवोशनचा आहे हा डेडिकेशनचा आहे हा डिटर्मेशनचा डिटर्मेशनचा आहे हा डिसिप्लिनचा आहे आणि हा डी डेअरिंगचा पण आहे अरे नागपूरच्या थंडीमध्ये काहीतरी परिस्थिती किती गंभीर असली तरी ते कायम खंबीरच असतात आणि म्हणून कारण ते कायम थंड डोक्याने परिस्थितीला सामोरे जात असतात आपण म्हणतो डोक्यावर बर्फ ठेवतो पण मला वाटतं त्यांच्या डोक्यावर बर्फाची लादी ठेवतात वाटत नगरसेवक महापौर विरोधी पक्षनेता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पुन्हा मुख्यमंत्री असा प्रवास त्यांनी केला आहे महायुतीमधील सहकारी अशा अनेक भूमिकांमध्ये मी त्यांना पाहिलेला आहे आणि मी अगदी जवळून आहे अनेक वर्षापासून जेव्हापासून ते आमदार होते तर मॅजेस्टिकमध्ये तिथं आपल्या त्या छोट्या रूममध्ये सगळी पुस्तकं वाचायची ते, ते आ, फार अभ्यासाने त्यांनी कष्ट घेतलेले आहेत एकदा महापालिकेचं आमचं एक उपमहापौर महापौरचं प्रकरण होतं तेव्हा मी गेलो होतो आणि एका छोट्या रूममध्ये त्यांचं चाललं होतं पुस्तकं सगळी चाळायचं चा काम आणि त्यामुळे कष्ट आणि मेहनत घेतल्याशिवाय हे सगळे अचीवमेंट होत नाही आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो की अनेक प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये आले कर्करोगाने हो वडिलांच्या निधनानंतर नागपुरात कॅन्सर हॉस्पिटल उभारून कॅन्सरच्या रुग्णांना मायेचा आधार आधार देणारा हळवा माणूसही त्यांच्यामध्ये मी पाहिलेला आहे आपणही पाहिलेला आहे दोन हजार बावीस साली जेव्हा आम्ही निर्णायक पाऊल उचलायचं ठरवलं तेव्हा खंबीर पाठिंबा देणारा त्यांच्यातला एक सच्चा दोस्तही मी पाहिलेला आहे आणि त्यावेळेस ते मला हुडी घालून भेटायला यायचे परंतु त्यांच्या या हुडीने विरोधकांना हुडहुडी भरली होती विजयराव तुम्हाला नाही बोलत मी परंतु कधी म्हणजे अनेक अनुभव आहेत सगळे आता सांगता येणार नाही इथं वेळ नाहीये तेव्हा आपण एक नंतर त्याच्यासाठी एक कार्यक्रम वेगळा लावू अनेक गोष्टी आहेत अनेक थोड्याशा माहीत आहेत आपल्याला बऱ्याचशा माहीत नाहीत त्यामुळे आणि म्हणून त्यांनी नेहमी दाखवून दिलेलं आहे यारो का हो मै यार दुश्मनो का दुश्मन हे त्यांनी अनेकदा दाखवलंय कारण आमचा त्यावेळेचा लढा जो आहे तो विचारांसाठी होता जनमताचा आदर न राखणाऱ्या आणि लोकशाहीच्या विरोधामध्ये किंबहुना बाळासाहेबांचे विचार त्यावेळेस जे काही पायदळी तुडवण्याचं काम झालं त्याच्या विरोधामध्ये आमचा तो लढा होता आणि त्यावेळेस देवेंद्रजी आणि आम्ही त्या वेळेस जे काही केलं आपल्याला माहीत आहे मी त्याच्यामध्ये जात नाही परंतु महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांना जे सरकार पाहिजे महायुतीचं ते आम्ही आणलं याचा देखील मला अभिमान आहे आणि त्यावेळेस देवेंद्रजी देखील सगळं आ... सांगता येणार नाही तेच म्हणतात सांगू नका आणि म्हणून आ... त्यांची आणि माझी मैत्री देखील आहे ती गेल्या अनेक वर्षापासून आहे ती अनेकांना न, न कळणारी आहे हम वो नहीं जो दिल तोड़ देंगे हम वो नहीं जो जो दिल तोड़ देंगे थाम कर हाथ फिर साथ छोड़ देंगे पानी की तरह है ये दोस्ती हमारी पानी की तरह ये दोस्ती हमारी कोई कितना भी चाहे हम जुदा नहीं होंगे जुदा नहीं होंगे चल अरे आता ये जे का चालू है, है तेजार बोल रहे मी कई पत्रकार बोलते तुम्हें हंसत ना है बोलत ना है अबोला धरला है का आता मी त्या दिवशी म्हणालो आता आम्ही जे बोलू ते तुमच्याकडे रेकॉर्डिंग करून पाठवू नाही तर फोटो इन्स्टाग्रामवर पाठवू देवेंद्रजींनी यापूर्वी बजेट कसं वाचावं यावरही देखील एक अभ्यासपूर्ण पुस्तक लिहिलंय त्यातूनही अनेकांना मार्गदर्शन मिळाले खरं म्हणजे राज्यपाल महोदयजी व बजेट का किताब इतना बडाबडा रेता है तो बडी बॅग पहिले मिळती ती और बाकी लोगों को पढ़ना पढ़ने की इच्छा होगी पढते थे भी लोग लेकिन वो ऐसे आसान सरल भाषा में उन्होंने बजट कैसे पढना ये बताया तो फिर बजट पढ़ने लग गए और आज का भी भी जो है वो भी काम उन्होंने वैसे ही किया आणि म्हणून त्या बजटच्या बजेट कसं वाचावं या पुस्तकातून देखील अनेक लोकांना मार्गदर्शन मिळालं आज प्रसिद्ध होणारं पुस्तकही अनेकांसाठी दिशादर्शक ठरणार आहे तुम्ही अशीच अभ्यासपूर्ण आणि मार्गदर्शक भाषणं करत राहा अशी अनेक पुस्तकं तुमच्याकडून या महाराष्ट्राला मिळत राहो अशा आम्ही शुभेच्छा आपल्याला देतो देवेंद्रजींचं हे पुस्तक इतरही भाषांमध्ये आपण अध्यक्ष आणि सभापती आहेत आपण इतरही भाषांमध्ये ते कसं प्रकाशित होईल यासाठी देखील आपला प्रयत्न असेल हे पुस्तक जे आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक शाळा आणि महाविद्यालयात प्रत्येक लायब्ररीमध्ये पोहोचलं पाहिजे अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्यांनी हे पुस्तक संदर्भ ग्रंथ रेफरन्स म्हणून नेहमी हाताशी ठेवलं पाहिजे विद्यार्थ्यांनी नाहीतर आपल्यासारख्या देखील हे पुस्तक वाचलं पाहिजे एकमेकांना भेट दिली पाहिजे तसा प्रकारचा देखील प्रयत्न आपण केला पाहिजे लाल चोपडी दाखवून संविधान खतरेमे अशा आरोळ्या देत काही जन देश परदेशात देखील फेक नॅरेटिव्ह पसरवतात ते मला वाटतं आपण हे मग आपली चर्चा झाली हे लोकसभेच्या पूर्वी हे पुस्तक प्रकाशित व्हायला पाहिजे होतं लोकसभेच्या अगोदर त्यामुळे बऱ्याचशा याच्यामधून आजकाल मी कोणाला टीका करत नाही ते होते विजय रावते पण तिथून गेले वाटतं आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की त्यांच्या काळात संविधानात सर्वाधिक बदल देखील करण्यात आले ज्यांनी फेक नरेटिव्ह पसरवला परंतु ते जाऊ दे आता आणि या सर्व जर आज आपण पाहिलं तर हे पुस्तक जे आहे अतिशय सरळ सोप्या भाषेमध्ये सर्व सामान्य लोकांना सामान्य नागरिकांना मला वाटतं समजेल आणि ते आपण जरूर सगळे वाचतील अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले हे संविधान अबाधित राखण्यासाठी शेवटच्या माणसापर्यंत विकास पोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत अशा प्रकारची ग्वाही देखील या ठिकाणी देतो आणि महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालय यांना धन्यवाद दोन्ही आपले सभापती अध्यक्ष यांचं अभिनंदन मनापासून शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान